तुम्हाला माहिती आहे का, आता मार्केटमध्ये मिळतो ना तसा जाळीदार तोंडात टाकताच विरघळणारा म्हैसूर पाक फक्त तुम्ही 15 मिनिटात घरच्या घरी बनवू शकता. मग या दिवाळीला नेहमीचेच कॉमन पदार्थ न बनवता एकदा या पद्धतीने म्हैसूर पाक तर नक्कीच बनवून पहा. तर त्यासाठी सर्वात आधी आपण म्हैसूर पाक बनवण्यासाठी लागणारं साहित्याचं प्रमाण वाटी आणि वजनी दोन्हीमध्ये पाहूयात. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये हे बेसन पीठ 125 ग्रॅम आहे आणि म्हैसूर पाक बनवण्यासाठी बेसन पीठ घेताना विकतचंच वापरा. जर घरचं वापरत असाल तर 1-2 वेळा तरी चाळणीने चाळून घ्या. एकदम बारीक बेसन पीठ आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी 1 वाटी तूप घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये तूप 160 ml आहे. तूप घेताना पूर्णपणे वितळवून घ्यायचं, अजिबात घट्टसर तूप वापरायचं नाही. त्यानंतर ज्या वाटीने मोजून बेसन पीठ आणि तूप घेतलंय ना त्याच वाटीने मोजून 1 वाटी साखर घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये साखर 230 ग्रॅम आहे आणि त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी तेल घेतलं आहे. इथे रिफाईंड तेल वापरायचं आहे आणि वजनी प्रमाणामध्ये तेल 70 ml आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी सर्वात आधी इथे गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे. गॅस सुरुवातीला बंद आहे. त्यानंतर आता यामध्ये जे तूप घेतलं आहे ते सर्व तूप काढून घ्यायचं आणि त्या तुपामध्येच जे तेल आपण वापरतोय ते तेलसुद्धा काढून घ्यायचं. तुपामुळे म्हैसूर पाक चवीला छान होतो आणि तेलामुळे ना म्हैसूर पाकाला जाळी छान सुटते आणि म्हैसूर पाक हलका तयार होतो. त्यामुळे तेल आणि तूप मिक्स करून या ठिकाणी वापरायचं आहे. तर इथे पहा, सर्व तूप आणि तेल मी एकाच भांड्यात काढून घेतलं आहे. आता गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि हे तेल आणि तूप फक्त आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे आणि गरम करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मंद आचेवरती तेल आणि तूप एकसारखं मी मिक्स करून घेतलं आहे, पूर्णपणे वितळवून घेतलं आहे. अगदी धूर निघेपर्यंत सुद्धा हे कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर मग तूप करपू शकतं आणि म्हैसूर पाकाची चव पूर्णपणे बिघडू शकते. आता गॅस बंद करायचा. हे गरम केलेलं तेल आणि तूप मी बाजूच्या गॅसवरती ठेवणार आहे. आता हे तेल आणि तूप पुढे वापरताना सुद्धा आपल्याला गरम करूनच वापरायचं आहे. ते कसं ते मी तुम्हाला पुढे दाखवेनच. त्यानंतर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने म्हणजे कपाने साखर मोजून घेतली आहे ना त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. म्हणजे काय तर साखर पाण्यामध्ये बुडाली पाहिजे, साखरेच्या वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे इतपत. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे हाय करायचा आणि मोठ्या आचेवरती अशा पद्धतीने एकसारखं हलवत साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आणि पाण्याला उकळी काढायची.
तर इथे पहा, मोठ्या आचेवरती साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घेतली आहे. पाण्याला छान अशी उकळीसुद्धा आली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि एक 4 ते 5 मिनटं हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे आणि साखर पाण्यामध्ये विरघळवून पाण्याला उकळी आली की तिथून पुढे मध्यम आचेवरती एक 4 ते 5 मिनिटात एक तारी पाक तयार होतो. आता पाक तयार होतोय तोपर्यंत इथे मी एक टीन घेतला आहे. या टीनला अशा पद्धतीने एखादा बटर पेपर लावून घ्यायचा. बटर पेपर नसेल, नाही लावला तरीसुद्धा काही हरकत नाही, पण सेफ्टी म्हणून मी इथे लावला आहे. बटर पेपर टीनला लावून घेतला की आता अशा पद्धतीने हा टीन आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, पाक तयार होईपर्यंत टीनला मी तेलाने ग्रीससुद्धा करून घेतला आहे. तोपर्यंत इथे आपला पाकसुद्धा तयार झाला आहे. आता हा पाक कसा चेक करायचा ते सुद्धा दाखवते. अशा पद्धतीने पाक चमच्यावरती घ्यायचा आणि पॅनमध्ये सोडायचा. पाक खाली पडताना तुम्ही पाहू शकता एक तार तयार होतीये आणि त्यानंतर पाक खाली पडतोय, म्हणजे एक तारी पाक परफेक्ट तयार झालाय. त्यासोबतच इथे पहा, बोटावरती सुद्धा घेऊन मी तुम्हाला दाखवते. अंगठा आणि अंगठ्या शेजारच्या बोटाने पाक चेक केला की इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता छान एक तार तयार होतीये, म्हणजे परफेक्ट असा हा आपला पाक तयार झाला आहे. आता काय करायचं, गॅस लगेच बंद करायचा आणि इथून पुढची प्रोसेस अर्धी आपल्याला गॅस बंद करूनच करायची आहे. तर सर्वात आधी इथे तर त्यासाठी इथे पहा, गॅस मी बंद केलाय. आता काय करायचं, जे आपण बेसन पीठ घेतलं आहे ना ते या पाकामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ पूर्ण मिक्स होईपर्यंत गॅस बंदच ठेवायचा. जर गॅस चालू असताना बेसन पीठ तुम्ही पाकामध्ये मिक्स करायला गेलात ना तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आणि त्यासोबतच बेसन पीठ पाकामध्ये मिक्स करताना अशा पद्धतीचा विस्कर वापरा, त्यामुळे बेसन पीठ एकसारखं पाकामध्ये मिक्स होईल. चमच्याने सुद्धा बऱ्याच वेळा बेसन पीठ पाकामध्ये मिक्स होत नाही आणि गुठळ्या होतात. तर आता राहिलेलं सर्व बेसन पीठ सुद्धा पाकामध्ये घालून मी एकसारखं मिक्स करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, घेतलेलं सर्व बेसन पीठ पाकामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी कन्सिस्टन्सी पाहू शकता, रंग पाहू शकता आणि गुठळ्या अजिबात झालेल्या नाहीयेत. आता गॅस चालू करायचा आणि सुरुवातीला थोडा वेळ गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. त्यासोबतच बाजूच्या गॅसवरती जे आपण तूप आणि तेलाचं पातेलं ठेवलं होतं तो गॅससुद्धा चालू करायचा, कारण तूप आणि तेल आपल्याला यामध्ये गरमच वापरायचं आहे. त्यासोबतच तेल आणि तूप गरम होतंय तोपर्यंत मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिटं हे बेसन पीठसुद्धा पाकामध्ये शिजवून घेऊयात. 1 ते 2 मिनिटांमध्ये तूप आणि तेलसुद्धा छान गरम होईल. तर इथे पहा, गॅस चालू केल्यापासून मध्यम आचेवरती 1-2 मिनिटं बेसन पीठ पाकामध्ये मी छान असं शिजवून घेतले. बाजूच्या गॅसवर जे तूप आणि तेल गरम करायला ठेवलं होतं ना ते सुद्धा गरम झाले.
आता काय करायचं, थोडं थोडं जे तेल आणि तूप आपण गरम करून घेतले ना ते या मिश्रणात घालायचं आणि एकसारखं मिक्स करत राहायचं. सुरुवातीला गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो कधी करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, जसजसं आपण तेल आणि तूप मिक्स करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालतोय, बेसन पीठ मिक्स करून घेतोय, तसतशी तुम्हाला यामध्ये जाळी पडलेली दिसत असेल. आता याच पद्धतीने लागेल असं थोडं थोडं हे मिश्रण घालायचं आणि बेसन पीठ मिक्स करत राहायचं. त्याचप्रमाणे तेल आणि तुपाचं जे मिश्रण आहे ना ते कुठपर्यंत या बेसन पिठामध्ये घालायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगेनच. म्हणजे बेसन पीठसुद्धा अगदी परफेक्ट शिजलं आहे, कच्चं नाही आहे, आतमध्ये जाळीसुद्धा छान पडली आहे, हे सुद्धा तुम्हाला समजून जाईल आणि तुमचा मैसूरपाक बिघडणार नाही. तर इथे पहा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 3 वेळा आपण यामध्ये तेल आणि तूप जे मिक्स करून घेतलं आहे ना ते घालून घेतले, बेसन पीठ मिक्स करून घेतले. आता काय करायचं, या स्टेपपासून पुढे गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता मंद आचेवरती लागेल असं तेल आणि तूप घालून हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी आपण यामध्ये जेव्हा गरम करून घेतलेलं तेल आणि तूप घालतोय ना त्यावेळी तुम्ही पाहू शकता छान अशी या बेसन पिठाला जाळी सुटतीये. तेल आणि तूप घातलं की लगेच चमच्याने मिक्स करायचं, म्हणजे ही जाळी अगदी आतपर्यंत सुटते. त्याचप्रमाणे तेल आणि तूप घातल्यानंतर हे बेसन पिठाचं मिश्रण मिक्स करणं अजिबात थांबवायचं नाही. जेवढं हे तुम्ही मिक्स करून घ्याल ना तेवढी या म्हैसूर पाकाला जाळी छान सुटेल. आणि लक्षात ठेवा, सुरुवातीला 3 वेळा तेल आणि तूप घालेपर्यंत गॅसचा फ्लेम मीडियम होता, त्यानंतर गॅसचा फ्लेम मी पूर्णपणे लो केला आहे. आता हे मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे का कसं ओळखायचं तर ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. जेव्हा आपण या बेसन पिठाच्या मिश्रणात तेल आणि तूप घालतोय ना तेव्हा थोड्याच वेळात बेसन पीठ ते तेल आणि तूप पूर्णपणे शोषून घेते. तोपर्यंत समजून जायचं बेसन पिठाचं मिश्रण आतपर्यंत हवं आहे तसं शिजलं नाहीये किंवा जाळी सुटली नाहीये. पण जेव्हा तेल आणि तुपाचं मिश्रण आपण या बेसन पिठामध्ये घालू आणि तेव्हा ते बेसन पीठ शोषून घेणार नाही, बाजूने तेल आणि तूप वेगळं व्हायला लागेल, तेव्हा समजून जायचं की बेसन पिठाचं हे जे मिश्रण आहे ते म्हैसूर पाक सेट करण्यासाठी परफेक्ट तयार झालं आहे. त्यासोबतच बेसन पीठ अजिबात कच्चं राहिलं नाहीये. आणि त्याचप्रमाणे जेव्हा हे बेसन पीठ तुम्ही आत्ता मिक्स करून घेताय ना तेव्हा ते मिक्स करायचं थांबलं की पसरते, पण जेव्हा व्यवस्थित ते सेट होतं ना तेव्हा त्याचा छान असा गोळा तयार होतो, ते सुद्धा तुम्हाला पुढे दिसेलच. तर इथे पहा किती छान या मिश्रणाला जाळी सुटली आहे आणि जे तेल आणि तुपाचं मिश्रण आपण घेतलंय ना ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे, थोडंफार त्यातलं मिश्रण राहू शकतं. तर इथे पहा छान असा गोळा तयार व्हायला लागलाय आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं हे बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ना ते तूप आणि तेल वेगळं करायला लागले, म्हणजे म्हैसूर पाक सेट करण्यासाठी परफेक्ट असं हे मिश्रण आपलं तयार झालं आहे.
आणि इथे एक 2 ते 3 चमचे तेल आणि तुपाचं जे मिश्रण आहे ते शिल्लक राहिलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. ते नंतर म्हैसूर पाकमध्ये व्यवस्थित मुरतं, अजिबात वेगळं होत नाही. आता गॅस बंद करायचा आणि लगेच हे मिश्रण जो टीन आपण तयार करून घेतलाय, तेल आणि ग्रीस करून घेतलाय ना, त्यामध्ये काढून घ्यायचं. आणि हे मिश्रण टीनमध्ये काढून घेत असताना जे तूप वेगळं झालंय ना, त्या वेगळ्या झालेल्या तुपासहित काढून घ्यायचं आहे, कारण कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि त्यामुळे म्हैसूर पाकाचा रंग आतमध्ये छान सोनेरी तयार होतो. म्हणजे 2 कलरमध्ये हा म्हैसूर पाक अगदी व्यवस्थित बेकरीमध्ये किंवा दुकानात मिळतो ना तसाच तयार होतो. सर्व मिश्रण टीनमध्ये काढून घेतलं की फक्त हलक्या हाताने प्रेस करायचं, पूर्ण प्लेनसुद्धा करून घ्यायचं नाही, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं. तर इथे पहा सर्व मिश्रण मी टीनमध्ये पसरवून घेतले. आता तुम्हाला ज्या शेपमध्ये हा म्हैसूर पाक तयार करायचा आहे किंवा ज्या आकारामध्ये या वड्या बनवून घ्यायच्या आहेत ना, तसेच कट या टीनमध्ये काढलेल्या मिश्रणावरती मारून घ्यायचे, म्हणजे नंतर म्हैसूर पाकाच्या वड्या करताना सोपं जातं. तर इथे पहा मी सुद्धा गरम असतानाच या पद्धतीने कट मारून घेतले आहेत. आता हा जो म्हैसूर पाक आहे ना तो आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात, व्यवस्थित सेट करून घेऊयात. एक अर्धा ते पाऊण तास लागू शकतो. तर इथे पहा एक 45 मिनिटं झाले आहेत, म्हैसूर पाक परफेक्ट सेट झाला आहे. तुम्ही या ठिकाणी रंगसुद्धा म्हैसूर पाकाचा पाहू शकता. आता हा म्हैसूर पाक आपण टीनमधून काढून घेऊयात. तर इथे पहा म्हैसूर पाक मी टीनमधून काढून घेतला आहे. आता अलगद हाताने याच्यावर जो बटर पेपर आपण लावून घेतला आहे ना तो सुद्धा काढून घेऊयात. तर इथे पहा परफेक्ट असा हा म्हैसूर पाक तयार झाला आहे. आपण आधीच कट मारून घेतले होते त्यामुळे याच्या वड्यासुद्धा अगदी छान परफेक्ट पडतात. छान खुसखुशीत आतून जाळीदार असा हा म्हैसूर पाक तयार होतो, तुम्ही सुद्धा पाहू शकता. आणि आपण हा म्हैसूर पाक तुपासहित टीनमध्ये काढला होता तरीसुद्धा ते तूप या म्हैसूर पाकामध्ये छान शोषलं गेलं आहे आणि 2 कलरमध्ये हा म्हैसूर पाक तयार झाला आहे. तर तुम्ही सुद्धा ना या दिवाळीला नेहमीची कॉमन मिठाई न बनवता एकदा या पद्धतीने फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होणारा हा म्हैसूर पाक नक्की बनवून पहा. बाहेर विकत मिळतो त्याहीपेक्षा कितीतरी पटीने चवीला हा भन्नाट लागतो आणि घरच्या घरी स्वच्छतेत बनवून तयार होतो. आणि इतक्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात जर घरच्या घरी बनवून तयार होत असेल तर बाहेरून विकत आणायचाच कशाला. आणि इथे म्हैसूर पाक मी तुम्हाला तोडून दाखवते. आवाज तर ऐकूच शकताय, पण आतून सुद्धा या म्हैसूर पाकाचा रंग पहा किती सुंदर आला आहे. तर मग तुम्ही सुद्धा हा म्हैसूर पाक बनवून मला याचे फोटो इंस्टाग्रामला शेअर करू शकता, मी नक्की स्टोरीला मेन्शन करेन. आपली इंस्टाग्राम ID about सेक्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता आणि तुम्ही बनवलेल्या म्हैसूर पाकाचे फोटोसुद्धा शेअर करू शकता. तर तुम्हाला आजची ही म्हैसूर पाक रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा.
आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसाठी आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.